विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी हरी पडलो आता संकट देवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी प्रवाही तू भक्ता लागे तू दासा लागे पावस रवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक क्लेशापासून सोडवी, दुःखापासून सोडवी, सोडवी भवपाशा. आंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा. नरहरी तल्लीन झाला कस संकट लेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. अथ पंचार्तिक दीपम मांगल्य करी यशस्वकरी. माता पूर्णवासिनी भगवती माते मुला.
आज या ठिकाणी माहूरगड या ठिकाणी रेणुका माता अ, मातेचं अ, या ठिकाणी महाआरती करण्यात आली. या आरती मागचा म्हणजे अ, नेमकं कारण असं आहे की राज्यामध्ये होत असलेल्या पाच तारखेच्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये आमचं दैवत आणि आमच्या अ, मराठवाड्याचा एक मातब्बर नेते म्हणून ज्यांची ओळख आहे, बहुजन नेते धनंजय मुंडे साहेब यांना येणाऱ्या कॅबिनेटमध्ये अ, सर्वाधिक अ, महत्त्वाचं कॅबिनेट खातं भेटावं आणि साहेबांना राज्याची सेवा करण्याची रेणुका मातेने संधी द्यावी, यासाठी माता रेणुका चरणी आम्ही येऊन या ठिकाणी आरती केलेली आहे.
माता रेणुकाला काय साकडं घातलं?
अ, उद्या होणाऱ्या अ, पाच तारखेला मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये अ, राज्याचे नामदार कृषी मंत्री नामदार धनंजय मुंडे साहेब अ, यांना चांगल्यातलं चांगल्या प्रकारे कॅबिनेट मिनिस्टर पद मिळावं यासाठी मी आई रेणुका माता कुलस्वामिनीकडे महापूजा करून आम्ही देवीला साकडं घालतो की साहेबांना चांगल्यातलं चांगलं अ, खातं मिळावं.